14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी सईबाई राणीसाहेब ह्या फलटणच्या आहेत. त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या सर्वांचीच इच्छा होती की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा फलटणमध्ये असावा आणि त्याप्रमाणे श्रीमंत रामराजे साहेब असतील, रघुनाथराजे असतील आणि त्या ठिकाणी आपण संभाजी महाराज पुतळा समितीची स्थापना केली आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा फलटणला माळजाईच्या समोर उभा केलेला आहे. आणि ह्या निमित्तानेच पुतळा तर उभा राहिलेला आहे, परंतु संभाजी महाराजांचा आजोळ आणि आजोळी त्यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व्हावा हा आपल्या सर्वांचाच विचार आहे. आणि त्यामुळं नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्ट आणि त्याचप्रमाणे फलटण शहरातील सर्वच तरुण युवक तरुणी, त्याचबरोबर सर्व जाती धर्माची सर्वच एकत्रित येऊन हा जन्मोत्सव साजरा करावा असा विषय त्या ठिकाणी श्रीमंत रघुनाथरायांनी घेतला आणि त्याप्रमाणे ह्या वर्षापासून आपण अशा प्रकारचा छत्रपती संभाजी महाराजांचा जयंती उत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये छत्रपती संभाजी महाराजा पुतळा समितीचे कार्यकर्ते आणि शहरातील सर्व जाती धर्माचे सर्वच कार्यकर्त्यांनी, तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन हा जन्मोत्सव साजरा करावा अशी मी ह्या ठिकाणी आपणाला सर्वांना विनंती करत आहे. ह्याचा साधारण विषय असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म आपणा सर्वांना माहिती आहे पुरंदरला झालेला आहे, परंतु राजवाड्यामध्ये त्यांचा जन्माची वेळ साधारण 10 वाजून 57 मिनिटांनी 14 मे रोजी आहे असं समजते आणि त्यामुळंच त्या ठिकाणी 10 वाजता राजवाड्यामध्ये राम मंदिरात उपस्थित राहून त्या ठिकाणी 10 वाजून 57 मिनिटांनी त्यांचा जन्म त्या ठिकाणी पाळणा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि पाळणा झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पादुका ह्या पालखीने राजवाड्यापासून संभाजी महाराजांच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत मिरवणुकीने न्यायच्या, त्या ठिकाणी आरती करायची आणि अशा प्रकारे हा जन्मोत्सव ह्या वर्षापासून आपण त्याची सुरुवात करत आहोत आणि तहयात हा जन्मोत्सव साजरा फलटणला होत राहील, संभाजी महाराजांच्या आजोळी त्यांचा जन्मोत्सव होत राहील असा विचार ह्या ठिकाणी घेऊन आपण हा जन्मोत्सव साजरा करण्याचं ठरवत आहोत.